या बातमीपत्राचे प्रायोजक
गणेश रामचंद्र आपटे, मंगळवार पेठ आणि लकी चौक आणि आता नव्या अलंकारांसह नवे दालन, रामकुटी सात रस्ता, Solapur.
गणेश रामचंद्र आपटे.
Solapur महानगरपालिकेचे नगर अभियंता लक्ष्मण चलवादी यांनी स्वेच्छानिवृत्ती घेतली असून एकतीस डिसेंबरपर्यंत त्यांचा कालावधी आहे. शिवाय बऱ्याच दिवसांपासून व्ही आर एस घेतो असे सांगणारे विजय राठोड हे देखील एकतीस डिसेंबरपर्यंत सेवेत आहेत. त्यामुळे Solapur महानगरपालिकेत सर्वात मोठे समजले जाणारे नगर अभियंता पद कोणाला मिळणार याकडे लक्ष लागलंय. उच्च शिक्षित असलेले तसेच पावणे पाच वर्ष नगररचना कार्यालयात डी पी प्लॅन पासून सर्व गोष्टींचा अभ्यास असणारे महेश क्षीरसागर यांना हे पद मेरिटनुसार मिळालं पाहिजे. शिवाय हे पद मिळवण्यासाठी नगर अभियंता कार्यालयातील उपअभियंता सारिका कुलवार, रस्ते विभागाचे सहाय्यक अभियंता तपन डंके, पाणी पुरवठा विभागातील नीलकंठ मठपती हे देखील नगर अभियंता पदाचे दावेदार आहेत. Solapur महानगरपालिकेत बऱ्याच दिवसांनंतर नगररचना कार्यालयात डेप्युटी डायरेक्टरपदी मनीष बिश्नोईकर या शासनाच्या अधिकाऱ्यांची वर्णी लागली आहे. त्याचप्रमाणे नगर अभियंता देखील शासनाचा मागवणार की आहे त्या अधिकाऱ्यांमधूनच नगर अभियंता पदाची आयुक्त शीतल तेली उगले नियुक्ती करणार याकडे अधिकारी वर्गाचं लक्ष लागलंय. Solapur शहरातील शुक्रवार पेठ येथील संजय हंसनाळे यांच्या घरी झाली नंदीध्वजाची पूजा, शेकडो भाविकांनी घेतला प्रसादाचा आस्वाद. उजनी धरणातून कॅनॉलद्वारे एक हजार क्युसेक पाणी सोडणं सुरूच. उजनी धरणातील पाणी पातळी आली तेवीस टक्क्यांवर.
लॉर्ड्स प्ले अँड लॅमिनेट्स, सोलापुरातील सर्वात मोठे प्लायवूड लॅमिनेट्स आणि सॅनिटरी वेअरचे showroom, W I T college समोर, दत्तनगर, Solapur.
जुन्या पेन्शन मागणीसाठी राज्य सरकारी कर्मचारी संपावर सोलापुरात देखील मिळाला मोठा पाठिंबा. गोंधळ घालणाऱ्या पंधरा खासदारांना सभापती ओम बिर्ला यांनी अधिवेशन संपेपर्यंत केलं निलंबित. यामध्ये काँग्रेसच्या पाच खासदारांचा समावेश. संसदेतील घुसखोरी प्रकरणात लोकसभा सचिवालयानं केली मोठी कारवाई, आठ कर्मचाऱ्यांना करण्यात आलं निलंबित.
Solapur के इतिहास में पहली बार छोटे फंक्शन के लिए हॉल रेंट होगा जीरो रुपए. स्पाइस एंड आइस इवेंट्स की सुपर सेवर ऑफर. कोई भी छोटे फंक्शन के लिए आज ही संपर्क करें spice and ice events.
Gupta lamps, सोलापुरात नवं ते हवं आणि आम्ही ते द्यावं. आपले ऑफिस, घर आणि परिसर लखलखीत आणि दैदिप्यमान करण्यासाठी लॅम्प्स आणि झुंबर्सचे एक भव्य दालन. पीओपी लाईट्स, आकर्षक झुंबर, डेकोरेटिव्ह लाईट्स तसेच प्रोफाईल लाईट यासह असंख्य व्हरायटीज उपलब्ध. पत्ता: गुप्ता लॅम्प्स, सिद्दीकी कॉम्प्लेक्स, जुना एम्प्लॉयमेंट चौक, Solapur. मोबाईल चौऱ्याण्णव बावीस पंचेचाळीस त्र्याहत्तर चौऱ्याऐंशी.
भुजबळांना उद्देशून मनोज जरांगे पाटील म्हणाले, माझा बोलवता धनी कोण आहे हे चोवीस डिसेंबर नंतर कळेल. सोलापुरातील बांधून तयार असलेल्या शंभर बेडच्या हॉस्पिटल संदर्भात आमदार प्रणिती शिंदे यांनी प्रश्न उपस्थित केला, मात्र उद्घाटन कधी होणार हे अनुत्तरित.
सोलापुरातच एक हंड्रेड बेडेड शंभर बेडेड शिशु आणि महिलांचं हॉस्पिटल तयार आहे, एक वर्षापासून तयार आहे. आणि पण तिकडे फर्निचर किरकोळ कारण फर्निचर नसल्यामुळे ते तुम्ही सुरू करत नाही.
गारपिटीमुळे Solapur जिल्ह्यात एकोणपन्नास हजार शेतकऱ्यांचे तब्बल पस्तीस हजार पाचशे अठरा हेक्टरवरील पिकांचं झालं नुकसान. नवी मुंबईतील डी वाय पाटील स्टेडियममध्ये दोन वर्षांनंतर प्रथमच सुरू झाला भारतीय महिला क्रिकेट संघाचा कसोटी सामना. पालखी मार्गावरील हडपसर ते दिवे घाट हा रस्ता चौपदरीकरण करण्यास सातशे ब्याण्णव कोटी रुपयांच्या निधीला केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी दिली मंजुरी.
व्ही आर पवार सारीज मधील वधूला आयुष्यभर आठवणीत राहतील अशा दोन आकर्षक गोष्टी म्हणजेच ब्रायडल शालू आणि घागरा. डिझायनर लाचा, डिझायनर वर्क सारीज, सिल्क तसेच रिसेप्शनला लागणारे वन पीस अगदी अत्याधुनिक पद्धतीने बनवलेला. ब्रायडल शालू आणि घागरा सोबत शूटिंग, शर्टिंग व ड्रेस मटेरियलसाठी अवश्य भेट द्या. व्ही आर पवार सारीज, चाटी गल्ली, Solapur. मोबाईल पंच्याण्णव बावन्न चौऱ्याहत्तर सत्तेचाळीस नव्याण्णव.
मुंबई अहमदाबाद या महामार्गावरील Maharashtra च्या हद्दीतील एकशे एकवीस किलोमीटर रस्त्याचं सुरू झालं काँक्रिटीकरण, सहाशे कोटींचा होणार खर्च. पीएम किसान आणि नमो किसान महासन्मान योजनेतून एकही पात्र लाभार्थी वंचित राहणार नाही, धनंजय मुंडे यांची माहिती. उद्योगमंत्री उदय सामंत म्हणाले, Maharashtra त तब्बल अठ्ठावीस हजार आठशे अडुसष्ट कोटी रुपयांची परकीय गुंतवणूक आली. सुप्रिया सुळे दुसऱ्यांदा ठरल्या विशेष संसद महारत्न पुरस्काराच्या मानकरी. मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांनी दिल्लीकरांसाठी दिल्या पाचशे नव्या इलेक्ट्रिकल बस, एकूण तेराशे इलेक्ट्रिकल बस रस्त्यावर धावणार.
श्री करजगीकर ज्वेलर्स, मजुरी फक्त सहाशे नव्याण्णव प्रति ग्रॅम पासून सुरू. सरकार मान्य हॉलमार्क दागिने, temple jewellery, Kalkatti pattern jewellery, choker set, holo chain आदी विविध प्रकारचे कमी वजनाचे मात्र दिसायला मोठे असणारे दागिने उपलब्ध. तसेच चांदीचे सर्व प्रकारचे पूजा साहित्यही उपलब्ध. आजच खरेदी करा. श्री करजगीकर ज्वेलर्स, दोनशे चौऱ्याहत्तर पूर्व मंगळवार पेठ, वारद कॉम्प्लेक्स, सराफ बाजार, Solapur. फोन शून्य दोनशे सतरा दोन चौऱ्याहत्तर तीस बहात्तर, मोबाईल अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी सत्याहत्तर सदोतीस सत्याहत्तर.
भुजबळ विश्वासघातकी, त्यांना कोण कशाला गोळी घालेल, मनोज जरांगे यांचा सवाल. साईबाबाच्या दर्शनासाठी ग्रामस्थांना लागणार ओळखपत्र, आजपासून ओळखपत्राची अंमलबजावणी सुरू. बीडमध्ये शाळेच्या आवारात अश्लील चाळे करणाऱ्या दोन महिला शिक्षकांसह चार शिक्षकांना करण्यात आलं निलंबित. राज्यभरातील तब्बल सतरा लाख कर्मचारी संपावर, संप मिटवण्याबाबत अद्याप कुठलेही उपाय नाहीत. येस न्यूज मराठीच्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.